देण्यात आला होता.
तर बघा, बाबांनी अनेक वेळा विषय झाला की आमचे भक्त प्रत्येक पक्षामध्ये, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, भाजप असो, शिवसेना असो, दोन्ही गट असो, प्रत्येक पक्षामध्ये आमचे, त्यामुळे प्रत्येकजण काय आपापल्या प- पक्षाच्या नेतृत्वाशी त्या ठिकाणी चर्चा चर्चा संवाद करीत असतात.
पण तुम्ही शिवसेनेकडून अर्ज हा भरला होता, त्यामुळे चर्चेचा विषय आला होता की म्हणजे तुम्हाला शब्द दिला का, तुम्हाला एबी फॉर्म भरणार का?
हां, तो तो निर्णय आमच्या कमिटीने घेतला होता.
आता आता राज्यामध्ये सात ठिकाणी आपण जे आहे ते निवडणूक लढणार आहात, ते कधी निर्णय घेणार आहे, म्हणजे लढणार आहे की नाही?
आता आम्ही ह्या ते अर्ज कधी माघारी होणार आहेत? सहा, हां
सहा तारखेला.
तीन तारखेला अर्ज, अर्ज सहा तारखेला.
नाही नाही अर्ज माघारी सहा तारखेला. चित्र स्पष्ट झाल्यानंतर म्हणजे सात तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे की कोण कोण उमेदवार रिंगणात आहेत आणि त्या दिवशी मी साधारण आम्ही सात तारखेलाच आमचा निर्णय त्या ठिकाणी
नाही, नाशिकचं सहा तारीख आहे, पण बाकी मतदारसंघामध्ये ऑलरेडी तीन तारीख आहेत, काही ठिकाणी चार तारीख आहेत अर्ज मागे घेण्यासंदर्भात.
नाही त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा आम्ही सात तारखेला संपूर्ण निर्णय घेणार आहेत. काय अडचण नाही आम्हाला.
अर्ज भरून ठेवले
पण काय लढणार आहे की नाही, नेमकं काय करा?
को कोणत्या लढणार आहेत म्हणजे
बाकी मतदारसंघात सात लोकसभा मतदारसंघात जे आपण निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता आधी, त्या सात,
तो आम्ही आमचे उमेदवार उमेदवार दिलेले आहेत आम्ही त्या ठिकाणी.
अच्छा, मग तिकडेही लढणार आहे.
हो, हा तिकडे आमचे उमेदवार आहेत, त्यासाठी आम्ही ते उमेदवार जे आम्ही अर्ज भरलेले आहेत तर त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेणार नाही बैठकीमध्ये तीन तारखेला.
हा,
म्हणजे अर्ज भरून ठेवलेत आणि सात तारखेला निर्णय घेतला.
हां हां
महायुतीचे नेते बोलले आहेत, आता दादा भुसे देखील म्हणतात पालकमंत्री की आम्ही महाराजांना विनंती करू, त्यांचा आशीर्वाद घ्यायला जाऊ आणि विनंती करू की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्या पाठीशी उभे राहा, साथ द्या म्हणून.
महायुतीला साथ द्यावी.
ही जी या वेळची निवडणूक आहे ही निवडणूक जनता जनार्दनाने जन जे बाबा भक्त परिवारानेच हातात घेतली, त्यामुळे बाबांचा प्रश्नच नाही, त्यामुळे सर्व भक्त परिवाराचाच हा निर्णय असणार आहे.
माघार नाही.
पण बाबाजी, आज तुम्हाला भेटायला गिरीश महाजन आले होते, बावनकुळेंची पण भेट झाली, सगळ्या नेत्यांनी भेट घेतली, पण सगळ्यांनी फक्त आशीर्वाद मागितले. तुम्हाला असं वाटत नाही की प्रत्येक दरवेळेस तुम्हाला समझोता केला जातो आणि तुम्हाला मागे घ्यायला लावतात, पण राजकारणात प्रवेश देत नाही?
बघा, तो त्यांचा तो त्यांच्या विचारसरणीचा मुद्दा आहे, आम्हाला त्याच्यामध्ये काही शुभाशय वाटत नाही.
हम्म.
कोणी कोणताही निर्णय घेऊ, आम्ही आम्ही या ठिकाणी आम्ही सक्षम आहोत आणि पहिल्यापासून आम्ही ठरवलं आहे की जो दुसरा विषय संपला त्याचा कार्यक्रम संपला, म्हणून पहिल्यापासून आम्ही निर्णय घेतलेला आहे ठाम की आम्ही या वेळेला कोणी आम्हाला तिकीट द्यावा घर न देऊ, आम्ही या वेळेला लढणार आणि जिंकणार.
हम्म.
महाविकास आघाडी महायुती दोन तगडे या नेत्यांचं आव्हान असणार आहे, तिथे कॅन्डिडेट असणार आहेत.